नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुणे गुलटेकडी तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे 21 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे कांदा बाजार भाव. पुणे गुलटेकडी येथे आज 110 गाड्यांची आवक होती. तसेच 1 ते 2 lot super colour full big size कलरवाला मोठा कांदा 2900 ते 3000 रुपये, सुपर बिग कलर कांदा 2800 ते 2900 रुपये, मुक्कल कलर कांदा 2700 ते 2800 रुपये, मीडियम कलर कांदा 2600 ते 2700 रुपये, गोल्टा आणि गोल्टी 2000 ते 2500 रुपये, तसेच जोड आणि बदला 1300 ते 1800 रुपयेपर्यंतचा बाजारभाव पुणे गुलटेकडी येथील कांद्याला होता. तसेच चेन्नई येथील आजचे कांदा बाजारभाव. चेन्नई येथे आज 45 गाड्यांची आवक होती. तसेच गोल्टी 2400 ते 2600 रुपये, गोल्टा 2600 ते 2800 रुपये, मीडियम कलर कांदा 3200 ते 3300 रुपये, मुक्कल कलर कांदा 3300 ते 3400 रुपये, फुल बिग कलर कांदा 3400 ते 3500 रुपये, तसेच एक्स्ट्रा सुपर कांदा 3500 ते 3600 रुपयेपर्यंतचा बाजारभाव हा चेन्नई येथील कांद्याला होता. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.